मूर्तिजापूर विधानसभा 32 मध्ये आमदार हरीश पिंपळेंचा चौकार. महाराष्ट्रात योगी आदित्यनाथ फॅक्ट यशस्वी. लाडक्या बहिणीने लाडक्या भावाला प्रचंड मतांनी केले विजय. महाराष्ट्रात महायुतीला एक हाती सत्ता. मूर्तिजापूर बार्शी टाकळी या संयुक्त विधानसभा 32 मध्ये आमदार हरीशभाऊ पिंपळे यांची चौथ्यांदा आमदारपदी विक्रमी मतांनी विजयी झाले. मूर्तिजापूर विधानसभामध्ये लाडक्या बहिणी व आदित्य योगी यांच्या जाहीर सभेमुळे, घोषवाक्यामुळे "बटेंगे तो कटेंगे, साथ रहेंगे तो सेफ रहेंगे", त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र जागृत होऊन विधानसभेत महायुतीला एक हाती सत्ता दिली. लाडक्या बहिणी व लाडके भाऊ, लाडक्या बहिणींनी भरभरून मतांनी भाऊबीज भेट दिली. शेतकरी, शेतमजूर मतदारांनी महायुतीला, विकास कामावर जनतेने भरघोस मतांनी आपापल्या मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांना जनआशीर्वाद देऊन पुन्हा महाराष्ट्रात महायुतीचे सरकार बनवण्याचे स्वप्न साकार केले आहे. हरीशभाऊ पिंपळे यांनी महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी अधिकृत उमेदवार सम्राट जयराम डोंगरदिवे यांचा विक्रमी मतांनी दारुण पराभव करीत विजयश्री खेचून आणली. प्रसार माध्यमांना बोलताना मूर्तिजापूर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लावणार. मूर्तिजापूर MIDC मोठा उद्योग आणून मतदारसंघातील तरुणांना रोजगार संधी उपलब्ध करणार. तसेच शकुंतला रेल्वेचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करून नागरिकांना प्रवास करण्यासाठी मोठा फायदा होणार आहे. मूर्तिजापूर मतदारसंघात शाळांमध्ये दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था करणार. मूर्तिजापूर विधानसभेचे निवडणूक अधिकारी संदीप कुमार अप्पाळ यांनी हरीश पिंपळे यांना विजयी उमेदवार म्हणून घोषित केले.
झालेला आहे. आज तुमचे परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहात, या संदर्भात
आपल्या सगळ्यालाच माहीत आहे की तीन टर्म नंतर चौथ्या टर्मसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी जंगजंग पछाडली आणि हे उमेदवारी मला आणून दिली. आणि आज कार्यकर्त्याच्या जोरावर, मेहनतीवर आणि त्यांनी अहोरात्र केलेल्या प्रचाराच्या भरोशावर आणि मतरूपी आशीर्वाद दिलेले माझे मायबाप जनता यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी आज तीन टर्मपेक्षाही चौथ्या टर्मले घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. सगळे माझे स्वतःचे रेकॉर्ड मोडत आज मी चांगल्या लीडनं निवडून आलेलो आहो. आता हे जे निवडणूक आहे किंवा हे मी निवडून आलेलो आहो, हे कार्यकर्त्याला समर्पित आहे, माझ्या मतदात्याला समर्पित आहे. 3250 कोटीचा विकास मी केला होता. त्यांना त्या विकासाच्या बद्दल सांगत असताना की सगळंच मतदारसंघामध्ये आपण चांगलं केलं आणि आता पुढेही मी या मूर्ती मतदारसंघासाठी खूप काही चांगलं करणार आहोत. आता जे जे काही राहिलेली कामं आहे, त्या दिवशी मान्य नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. मुख्य पाण्याचा रस्ता होता, त्यांची 45 कोटीची फाईल आहे, 20 कोटी ड्रेनेजची फाईल आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते गाडगेबाबा चौक आणि गाडगेबाबा चौक ते पिंजर आणि गाडगेबाबा चौक ते अकोला हा 36 कोटी रुपयाचा प्रस्ताव सगळा तयार आहे, मंत्रालयात आहे. आता गेल्या गेल्या अधिवेशन झाल्यावर सरकार बी आमचीच येऊन राहिलेली आहे, आता काही अडचण येणार नाही.
मला सांगा भाऊ, आज गजानन महाराजांचा मोठा प्रसाद आपल्याला प्राप्त झालेला आहे. यापुढे गजानन महाराजांचा महाप्रसाद आपल्याला मंत्री रूपात मिळेल का?
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की विजय माझा पक्का आहे. ज्या दिवशी मला कार्यकर्त्याच्या जोरावर तिकीट जाहीर झाली त्या दिवशी सांगितलं की मी आता निवडून येऊन राहिलो, कारण मतदाता आणि कार्यकर्ता जर सोबत असले तर पराभव कोणीच माझा करू शकत नाही. आता जो विषय होता तो फक्त लीडचा होता आणि मी पैदल वारी केलून गजानन बाबाला तेच सांगितलं की गजानन बाबा, या वेळेस माझ्या स्वतःचे रेकॉर्ड तुटीन अशी लीड होते. आणि गजानन बाबानं ते माझं ऐकलं, माझ्या पैदल वारीचं सार्थक झालं, माझ्या कार्यकर्त्याच्या मेहनतीचं सार्थक झालं आणि माझ्या आशीर्वाद दिले त्याचं सार्थक झालं. सद्गुरू गजानन महाराज.
25.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.